राज्यघटनेचा सरनामा. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता व एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः परत अर्पण करीत आहोत. धन्यवाद. सगळ्यांनी खाली बसून घ्यायचं.
कॉलेजचे प्राचार्य doctor S.D. Pawar sir, IQAC coordinator Kate madam, ज्यांनी आता भारतीय घटनेचे कलम वाचून दाखवले असे प्राध्यापक अनिल पाटील सर ग्रंथपाल, त्याबरोबरच Gange sir, Santosh Patil sir, Matne sir, इथं उपस्थित गायकवाड सर, सर्व उपस्थित प्राध्यापक वर्ग आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जन्मदिवशी आपण हा वाचन प्रेरणा दिन साजरा करावा असं शिवाजी विद्यापीठाचं, सगळीकडे बरं, शिवाजी विद्यापीठाचं असेल किंवा महाराष्ट्रातलं असेल, पण माझं असं मत आहे की वाचन प्रेरणा दिन हा एक दिवसासाठी फक्त वाचलं आणि झालं असं होऊ शकत नाही. तुम्हाला खरोखर प्रेरणा घ्यायची असेल तर आजपासून सुरुवात करा. वाचाल तर वाचाल म्हणतात, त्या पद्धतीनं आपण वाचन करायला सुरुवात करा. एवढी मोठी लायब्ररी आपली इथं आहे, त्या लायब्ररीचा जास्तीत जास्त वापर करा. मी विद्यार्थ्यांना सांगेन की तुमचा विषय सोडून बाकीच्या विषयाचे सुद्धा पुस्तकं इथं मिळतात, ती वाचली म्हणून तुम्हाला कोण काय म्हणणार नाही की तुम्ही ह्या विषयात आहे आणि दुसऱ्या विषयाचं तुम्ही का वाचताय.
तर जेवढं वाचाल, जेवढं ज्ञान आत्मसात कराल, हे आयुष्यात कायम उपयोगी पडतं, कधीही वाया जात नाही. डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा जर आपण कार्यकाळ बघितला, मॅडमनी मगाशी सांगितलं की एका नावाड्याचा मुलगा राष्ट्रपती पदापर्यंत जातो, की ज्याला सुरुवातीला अपयश आयुष्यात आलेलं होतं. एरोनॉटिकल इंजिनिअरिंग या कोर्ससाठी ते गेले होते ना?